लोकसभेप्रमाणे विधानसभा निवडणुकीत सरकारच्या कुठल्याही योजनेला बळी न पडता महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजय करण्याचे आव्हान शिवसेना उबाठा नेते तथा आमदार भास्कर जाधव यांनी वरोरा येथे झालेल्या विधानसभा सहकार्याच्या मेळाव्यात केले. जाधव यांनी राज्य सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा चांगलाच समाचार घेतला. ही लाडकी बहीण योजना नसून ही लाडकी खुर्ची योजना असल्याची टीका जाधवांनी केली. यावेळी त्यांनी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांची मिमिक्री केली. त्यांच्या मिमिक्रीवर सभास्थळी एकच हसा पिकला. महायुतीचे हिंदुत्व ढोंगी हिंदुत्व असल्याची टीका करतानाच त्यांचे हिंदुत्व मत मिळविण्याचे ATM card असल्याचे म्हणाले. वरोरा भद्रावती विधानसभा शिवसेनेला उबाठा गटाला मिळावी यासाठी मी आग्रही असल्याचे ते म्हणाले.
कारण लोकसभेला तुम्ही यांना धडा शिकवला, इकडचे सगळे त्यांचे खासदार पाडले, पाडले का नाही? तो फुटका रेडिओ, मी बोलणार आहे, तिकडे जाणार आहे आता बल्लारपूरला. फुटका रेडिओ सुधीर भाऊ.
महाराष्ट्र सरकार उद्धव साहेबांना आम्हाला सांगावं लागेल.
काय बा, असं असं आपलं होतं तेव्हा. पार्किन्सन झालाय बहुतेक. त्याला पाडला तर तुम्ही, तेव्हा बहिणीची आठवण झाली. आज लक्षात ठेवा की उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा यांच्या कुठल्याही योजनेला बळी पडायचं नाहीये. महाविकास आघाडीच्याच उमेदवारांना निवडून द्यायचंय, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून आता राहिला प्रश्न, ही जागा आम्हाला मिळावी याचा मी प्रयत्न जरूर करेन. आणि काँग्रेसने पण विचार करावा, काँग्रेसने पण विचार करावा. आज त्यांचे तिथं 5 खासदार निवडून आले. गेल्या वेळेला बाळू धानोरकर फक्त महाराष्ट्रामध्ये एकमेव खासदार होता, तोही बिचारा स्वर्गवासी झाला, बरोबर आहे. रामशेठची जागा आम्ही निवडून आलेली त्यांना दिलेली आहे. आणि म्हणून भद्रावती वरोरा हा जिल्हा चंद्रपूर जिल्ह्याचा शिवसेनेचा आत्मा आहे, ही जागा आम्हाला मिळावी ही मी विनंती करणार आहे. ही मी विनंती करणार आहे. मी माझ्या नेत्यांच्याकडे आग्रह धरलाय, हट्ट धरलाय आणि म्हणून आम्ही आमचं काम करू, तुम्ही तुमचं काम करायला तयार व्हा. या मतदारसंघातून कोणत्याही परिस्थितीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंचाच माणूस निवडून आला पाहिजे, याकरता तुम्ही सिद्ध व्हा, तयार व्हा.